येडे माझा आणि lok news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बघत आहात की हा प्रमुख रस्ता आहे सरगम चौकाकडून केबीपी कॉलेजकडे जाणारा. ह्या रस्त्यावर जाताना शाळकरी मुलांना त्रास होतोय आणि आवक जावक करणारी जी लोक आहेत, शासकीय व- वर्गातील लोक आहेत, ते सकाळी कामाला जाताना वगैरे त्यांना प्रॉब्लेम येतोय. आणि काही ठिकाणी कॉलेज आहे, काही ठिकाणी अ, दवाखाने वगैरे आहेत, परंतु ह्या रस्त्यामुळं अ, बरेच जणांना प्रॉब्लेम येतो. तुम्ही बघू शकता पाठीमागं मुलं मुली आहेत, अ, तर ते तसेच चालत येतात एका साईडनं वगैरे. तर दादा, काय प्रॉब्लेम काय आहे रस्त्यात तुम्हाला येतो का?
एक दिवस पाऊस पडला म्हणजे चार चार दिवस जाता येत नाही, चिखल होते मुलकाचा.
बर बर.
आम्ही विदाऊट गणवेश जातो, तिथे गेल्यावर युनिफॉर्म यूज करतोय.
म्हणजे इथून जाताना जर गा- आपल्या घरी चिखल पडला तर ते कसं बसणार वर्गामध्ये, त्याच्यामुळे गावाकडचे आलेले आहेत तर ते सोबत बॅग मध्ये ड्रेस सोबत घेऊन येत आहेत वगैरे. तर हे कधी किती त्रास होतो तुम्हाला नेमका आता?
हा.
त्रास किती दिवसापासून होतोय हा?
हा, दोन चार महिने झाले.
दोन चार महिने झाले.
हम्म.
काय तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर पंढरपूर हे महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जात आहे आणि या पंढरपूरमध्ये जाता येताना विद्यार्थ्याला असेल किंवा इथल्या व्यावसायिकाला असेल किंवा इथल्या महाराष्ट्रातील एक आराध्य दैवत म्हणून त्या ठिकाणी पालखी येते, लोक मंदिरात दर्शनाला येतात आणि म्हणून हा त्रास होतो. एखादा जर पाऊस बारीक जरी पाऊस झाला तरी हा त्रास त्या ठिकाणी नागरिकांना भोगावा लागतोय. त्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर त्या ठिकाणी दखल घेऊन या रस्त्याचं काम चालू केलं पाहिजे, सरगम चौक ते केबीपी कॉलेज पर्यंत.
तुम्हाला काय वाटतंय पंढरपूरचे विद्यार्थी म्हणून भविष्य काळामध्ये पंढरपूर कसं डेव्हलप झालं पाहिजे असं वाटतं?
पंढरपूरचा विद्यार्थी म्हणून एकच सांगेल की पंढरपूर त्या ठिकाणी पंढरपुरातील एकही रस्ता त्या ठिकाणी अपूर्ण राहिला नाही पाहिजे. आणि पंढरपूरमध्ये बाकी पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे, निधी आहे, एवढा मोठा निधी येतो, मग हा निधी जातो कुठं, हा देखील त्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून प्रश्न विचारावासा वाटतो.
तर अशा तरुण मुलांचा प्रश्न आहे. दादा, काय त्रास काय होतो तुम्हाला कॉलेजला?
त्रास काय नाही, थोडा जरी पाऊस जाता येत नाही, वाहने फास्ट जातात पाण्यातनं, अंगावर सगळा चिखल उडतो. गेलं का कॉलेजमध्ये कपडे बदलायला लागते, आपले गणवेश बॅगेत ठेवायचा, हेच आणि काय पाणी पाणी येता येत नाही, साईडने कसं पण यायला लागतंय कुठून गवतातनं. तर काय लवकरात लवकर काय तर करायला पाहिजे.
पाऊस पडल्यापासून रस्त्याची दुरावस्था कशी वाटते काय वगैरे तुम्हाला?
दुरावस्था बेकार आहे पावसात.
बर. हा.
पावसात चिखल होते.
हा.
हो, रस्ता.
कसे रस्ते कसे झाले पाहिजे वाटतं तुम्हाला?
रस्ते चांगले झाले पाहिजे.
बर. काय काय त्रास होतो नेमका?
त्रास काय, येण्या जाण्याचा त्रास होतो या.
बर. आता ह्या रस्ता चालू असल्यामुळं धुळीचं धुळीचं साम्राज्य जास्त आहे वगैरे, धूळ उडते वगैरे, त्यांना काय त्रास वगैरे असं काय करून आला असं दिसतं तुम्हाला?
त्रास होतो आला इथे आता.
बर.
तर हे वयस्कर मंडळी आहे आणि ह्या कामामुळं धूळ धूळ जास्त उडते. धूळ जास्त उडल्यामुळं कफ होतात. कफ झाल्यामुळं टीबीचं जास्त प्रमाण होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळं जे वयस्कर आहे तर त्यांना पण अ, त्याचा प्रॉब्लेम होतोय. तर आज तुम्ही बघू शकताय की अ, पाठीमागून आता हा आम्ही सध्या दहा वाजता आलेलो आहे, कारण की आम्ही सकाळच्या जर सात वाजता आलो असतो तर केबीबी कॉलेज जाणार आहे आणि आवक जावक करणारी जी लोक आहेत ती तुम्हाला ती दिसली असती. पण मुद्दा आम्ही दहा वाजता आलोय आणि दहा वाजता देखील असा हा त्रास अ, सगळ्यांना इथं होतोय. प्रॉब्लेम आहे. शाळकरी विद्यार्थी गावाकडून येतात, काही इथली स्थानिक लोक आहेत. तर हा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर नगरपालिका असतील, संबंधित अधिकारी असतील, अ, जरी काय प्रॉब्लेम असला तरी अ, कसा कुठल्या ना कुठल्या कामामध्ये प्रॉब्लेम असतो, शासकीय काम असतं, काय कारणापासून थांबलं जातं, परंतु ते जे मुख्य रस्ते आहेत ते लवकरात लवकर त्यांनी करून घ्यावं आणि ह्याचं हा रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडावा असं विद्यार्थ्यांचं अ, म्हणणं आहे.